भारतीयांनी स्वप्नात पण विचार नसेल केला की 2025मध्ये महिंद्राकडून आपल्याला अशा प्रकारच्या फ्युचरिस्टिक कार्स पाहायला मिळतील. तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. तर आज आपल्यासोबत आहे महिंद्राची इलेक्ट्रिक कार, ती म्हणजे महिंद्रा XEV 9e, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. आणि या गाडीबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. त्यासोबतच आज आपण आलेलो आहे MAHINDRA GADRE AUTOCON, जे की आपल्या अकोल्यामध्ये आहे. गाडीबद्दल तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल, गाडी बुकिंग करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये शोरूमचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क इथं साधू शकता. चला तर मंडळी, या फ्युचरिस्टिक कारचा आपण रिव्ह्यू करूया. तर मंडळी, सगळ्यात पहिले जर आपण या कारच्या आता प्राइसिंग आणि व्हेरियंट्सबद्दल जर जाणून घेतलं तर या महिंद्रा XEV 9eची प्राइसिंग चालू होते 21,90,000 रुपयापासून तर जवळपास 30,50,000 रुपयापर्यंत ही गाडी आपल्याला पाहायला भेटणार आहे एक्स शोरूम प्राईजमध्ये. त्यासोबतच या गाडीमध्ये टोटल आपल्याला इथं 3 व्हेरियंट्स ऑफर करण्यात आलेले आहेत, ज्याची डिफरन्शिएट पॅक 1, पॅक 2 आणि पॅक 3 अशा प्रकारे करण्यात आलेला आहे. त्यानंतर मंडळी, या गाडीमध्ये तुम्हाला टोटल 4 कलर ऑप्शन इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. व्हाईट, ब्लॅक जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता, टँगो रेड आणि गोल्ड कलर या गाडीमध्ये तुम्हाला पाहायला नक्कीच मिळणार आहे. त्यासोबतच मंडळी, या गाडीमध्ये महिंद्रानं नवीन प्लॅटफॉर्म इंट्रोड्यूस केलेला आहे, त्याला म्हटलेलं आहे इनग्लो, ज्यावर BE 6e पण बनलेली आहे आणि महिंद्राची XEV 9e पण इथं बनवण्यात आलेली आहे. त्यानंतर मंडळी, ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीमधलं सगळ्यात हाय लेवलचं प्रोसेसर या गाडीमध्ये यूज केलेलं आहे, माया, महिंद्रा आर्टिफिशियल इंटेलिजन्स आर्किटेक्चर, ज्यामुळे या गाडीला आपण ॲडव्हान्स असलेला चिपसेट म्हणून पण ओळखू शकतो. त्यासोबतच गाडीच्या आता आपण फ्रंट प्रोफाईल आणि डिझाईनबद्दल जर जाणून घेतलं तर आपल्याला इंटरनॅशनल मार्केटमध्ये जशा कार पाहायला भेटतात तर तशा प्रकारे इथं तुम्हाला या गाडीचं लुक्स जे आहे नक्कीच पाहायला भेटणार आहे. त्यामुळे मंडळी, ही जी गाडी आहे ना तुम्हाला इंटरनॅशनल मार्केटसाठी बनलेली नक्कीच इथं दिसते. त्यानंतर मंडळी, या गाडीची 1.9 मीटर ओव्हरऑल तुम्हाला विड्थ इथं पाहायला भेटून जाते, ज्यामध्ये 5 रडार आणि एक व्हिजन कॅमेरा पण देण्यात आलेला आहे. त्यानंतर मंडळी, या गाडीमध्ये तुम्हाला इथं bi functional automatic LED headlights पण यूज करण्यात आलेले आहेत विथ सिक्वेन्शियल टर्न इंडिकेटर्स. त्यानंतर तुम्हाला इथं कॅमेरा भेटून जाते, LED strip झालं, XEV 9eची बॅजिंग, रडार आणि तुम्हाला एडास लेवल 2चा कॅमेरा तिथं देण्यात आलेला आहे विथ रेन सेन्सिंग वायपर्स. तर अशा प्रकारे या गाडीचं आहे फ्रंट प्रोफाईल. तर ही प्रोफाईल तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मंडळी नक्की सांगा. मला 99.5% UV filtration भेटते, ज्यामुळे जे विंडशील्ड झालं, सनरूफ झालं, साईड ग्लासेस झालं, तर त्यामुळे जे सनचे हानिकारक किरण असतात तर ते आपल्यापर्यंत पोचत नाहीत.
त्यासोबतच मंडळी, गाडीच्या आता आपण साईड प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर ओव्हरऑल 4.8 मीटरची लेंथ तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे. त्यानंतर 1.7 मीटरची हाईट, त्यासोबतच तुम्हाला 218 mmचं इथं ग्राउंड क्लिअरन्स या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इनग्लो इलेक्ट्रिक ओरिजिनची इथं बॅजिंग पण मंडळी मिळून जाते. त्यानंतर अशा प्रकारे एक कुपे डिझाईन तुम्हाला या गाडीमध्ये मंडळी नक्कीच देण्यात आलेला आहे. त्यानंतर जर आपण या गाडीच्या आता अलॉय व्हील्सबद्दल जर जाणून घेतलं तर या गाडीमध्ये तुम्हाला गुडइयरचे टायर प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर 245/55 R 19ची इथं तुम्हाला टायर प्रोफाईल प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. त्यासोबतच 19 इंचीची तुम्हाला इथं अलॉय व्हील्स पण मंडळी मिळून जातात. त्यासोबतच मंडळी, अशा प्रकारे पूर्ण एकदम सुंदर लुक्स तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच देण्यात आलेलं आहे. त्यासोबतच तुम्हाला ऑटोमॅटिक ॲडजस्टेबल इथं साईड ओव्हरहँग प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे विथ 360 डिग्री कॅमेरा. त्यानंतर हे टॉप वेरियंट आहे, त्यामुळे तुम्हाला इथं 3ची बॅजिंग पण मंडळी भेटून जाते. त्यासोबतच या गाडीमध्ये तुम्हाला जे आहे ना मंडळी, फ्रंट आणि रिअर साईडमध्ये डिस्क ब्रेक ऑफर करण्यात आलेले आहेत आणि पॉवरफुल ब्रेकिंग सिस्टमसाठी या गाडीमध्ये तुम्हाला ब्रेक बाय वायरची टेक्नॉलॉजी यूज करण्यात आलेली आहे, ज्यामुळे तुमची ब्रेकिंग सिस्टम जे आहे ते एकदम पॉवरफुल तुम्हाला इथं मिळणार आहे. आणि हा इनग्लो इलेक्ट्रिक प्लॅटफॉर्म जो आहे तो हा नवीन इथं आलेला आहे, जो की XEVसाठी आणि BE 6साठी स्पेशली बनवण्यात आलेला आहे. त्यासोबतच आपण या गाडीच्या आता रिअर प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर अशा प्रकारे तुम्हाला या गाडीमध्ये रिअर प्रोफाईल इथं पाहायला भेटून जाते मंडळी. XEV9eची बॅजिंग, महिंद्राचा लोगो झालं. त्यानंतर इथं तुम्हाला LED strip इथं पूर्ण पाहायला भेटून जाते, रिव्हर्स पार्किंग कॅमेरा, त्यासोबतच high mount stop lamp, spoiler आणि अशा प्रकारे पूर्ण शेप तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर LEDमध्ये इथं तुम्हाला टेल लॅम्प पण प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत विथ रिफ्लेक्टर्स. त्यानंतर 1, 2, 3, 4 इथं तुम्हाला रिव्हर्स पार्किंग सेन्सर पण ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मंडळी, जर तुम्हाला ही गाडी चार्जिंग करायची असेल तर तुम्हाला इथं असं प्रेस करायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला इथं चार्जिंग जे आहे ते होणार आहे आणि बॅटरी पर्सेंटेज पण तुम्हाला इथं दिसणार आहे. तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे आहे या गाडीची रिअर प्रोफाईल. त्यासोबतच या कारमध्ये तुम्हाला ऑटोमॅटिक बूट जे आहे ते ओपन होणार आहे मंडळी. तर तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारे जे हे प्रेस करायचं आहे आणि हे ऑटोमॅटिकली इथं ऑन होणार आहे मंडळी, ज्यामध्ये तुम्हाला 663 लिटरचं बूट स्पेस इथं ऑफर करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. त्यासोबतच मंडळी, येथे तुम्हाला जे आहे 12 वोल्टचं सॉकेट पण ऑफर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर जर तुम्हाला ह्या सीट्स फोल्ड करायचे असेल तर तुम्ही इथूनच ह्या सीट्स पण फोल्ड करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला रीडिंग लाईट पण ऑफर करण्यात आलेलं आहे मंडळी, जे की तुम्ही इथं मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला जर हे बूट बंद करायचं असेल तर तुम्हाला फक्त जे आहे हे बटन दाबायचं आहे, ज्याने ऑटोमॅटिकली जे आहे हे बूट इथं बंद मंडळी होणार आहे. तर मंडळी, अशी आहे या गाडीची रिअर प्रोफाईल. त्यासोबतच आपण या गाडीच्या आता कनेक्टिव्हिटीबद्दल जर जाणून घेतलं तर 12 अल्ट्रासॉनिक सेन्सर, 6 कॅमेरा आणि 5 रडार या गाडीमध्ये यूज करण्यात आलेला आहे. त्यानंतर वायफाय 6.0, त्यानंतर ब्लूटूथ 5.2चा यूज या गाडीमध्ये मंडळी नक्कीच करण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण या गाडीला एकदम ॲडव्हान्स गाडी म्हणू शकतो. स्नॅपड्रॅगनचं क्वालकॉम 8295 जे चिपसेट यामध्ये यूज करण्यात आलेलं आहे, त्यामुळे ही गाडी तुम्हाला खूप जास्त ॲडव्हान्स इथं नक्कीच मंडळी वाटणार आहे. त्यानंतर सेफ्टी वाईज जर जाणून घेतलं तर 7 एअरबॅग झालं, त्यानंतर व्हर्च्युअल इंजिन साऊंड, त्यासोबतच मंडळी अनेक असे सेफ्टी फीचर्स तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. ज्यामध्ये आपण जर समजा आपल्याला रिमोट थ्रू पण आपण ही गाडी जी आहे ते पार्क करू शकतो, म्हणजे रिमोट पार्किंगचं ऑप्शन पण या गाडीमध्ये आपल्याला मंडळी देण्यात आलेलं आहे. चला तर मंडळी, या गाडीची आता आपण इंटरबद्दल जाणून घेऊया. स्पेशली जर आपण आता सेकंड रोबद्दल जाणून घेतलं तर अशा प्रकारे जे आहे सेकंड रो ओपन होऊन जाते, ज्यामध्ये तुम्हाला क्रोममध्ये जे आहे जे डोअर ओपन करायचं आहे ते इथं भेटून जाते. त्यानंतर विंडोज, पॉवर विंडोजचे बटन इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. ग्लॉसी ब्लॅकमध्ये तुम्हाला इथं डोअर हँडल भेटून जाते. त्यानंतर बॉटल वगैरे ठेवायसाठी स्पेस भेटून जाते. आणि मेन म्हणजे मंडळी, या गाडीमध्ये हार्मन कार्डनचे 16 स्पीकर सिस्टम यूज करण्यात आलेला आहे विथ डॉल्बी ॲटमॉस, ज्यामुळे तुमचा जो साऊंड एक्सपिरियन्स आहे तो एकदम सुपर इथं मंडळी होणार आहे. इथं पण तुम्हाला स्पीकर भेटून जाते, इथं हार्मन कार्डनची बॅजिंग पण तुम्हाला भेटून जाते. चला तर या गाडीमध्ये आपण आता थोडं बसून पाहूया की कशा प्रकारे तुम्हाला या गाडीमध्ये स्पेस भेटते. तर जसं आपण या गाडीच्या आतमध्ये मंडळी आता एंटर करतो तर तुम्हाला अशा प्रकारे एकदम चांगलं स्पेस इथं भेटते. म्हणजे ज्यांची नॉर्मल हाईट आहे ना त्यांच्यासाठी तर एकदम सुपर तुम्हाला इथं मंडळी मिळणार आहे. त्यासोबतच मंडळी या गाडीमध्ये इंटिरियरमध्ये जे आहे ना सस्टेनेबल मटेरियलचा यूज करण्यात आलेला आहे इंटिरियर या गाडीचं स्पेशली बनवण्यासाठी. त्यासोबतच तुम्हाला इथं 65 वॅटचं चार्जिंग पॉईंट भेटून जाते सी टाईपमध्ये, ज्यामुळे तुम्ही तुमचं जे लॅपटॉप झालं ते इथून जे आहे ते चार्जिंग करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं AC vent भेटून जातात आणि वायरलेस चार्जिंगचं ऑप्शन पण तुम्हाला इथं देण्यात आलेलं आहे. आणि मंडळी अशा प्रकारे पूर्ण ग्लास एरिया इथं तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. ग्रॅब हँडल झालं, रीडिंग लाईट झालं आणि इथूनच तुम्ही जे सीट्स आहेत ते पण अशा प्रकारे समोर मागे पुढे इथं मंडळी करू शकता. म्हणजे हे खूप चांगलं आहे. आता बा काही जण असतात म्हणजे आपण मागच्या साईडपासूनच जे आहे आपल्या सीट जे आहे ते ॲडजस्ट करू शकतो, ज्यामुळे आपल्याला चांगलं चांगलं स्पेस भेटते. त्यासोबतच मंडळी तुम्हाला 1 2 3 इथं ॲडजस्टेबल हेडरेस्ट भेटतात, ज्यामुळे तुम्ही एकदम आरामात आणि अशा प्रकारे मस्त या गाडीमध्ये लाँग टर्म एकदम दूरपर्यंत प्रवास जे आहे ते मंडळी करू शकता. त्यानंतर मंडळी को ड्रायव्हर साईडबद्दल जर थोडं जाणून घेतलं तर तुम्हाला अशा प्रकारे XUV 700मध्ये पाहायला भेटतात ना, तसं इथं जे आहे ते फ्लश डोअर हँडल्स भेटणार आहेत. जसं आपण गेट ओपन करतो मंडळी तर इथं तुम्हाला बॉटल होल्डर झालं, त्यानंतर आपण जे ऑटोमॅटिकली म्हणजे पॉवर विंडोज भेटून जातात. इथं ट्विटर ऑफर करण्यात आलेलं आहे हार्मन कार्डनचं. हार्मन कार्डन अशी कंपनी आहे जे तुम्हाला एकदम प्रीमियम ब्रँड्समध्ये आपले स्पीकर देते. क्रोममध्ये डोअर हँडल झालं आणि थोडं इथं तुम्हाला लेदर जे आहे ते भेटून जाते मंडळी. आणि ह्या ज्या तुम्हाला सीट्स आहेत ना ह्या फॅब्रिक आणि लेदरमध्ये इथं तुम्हाला नक्कीच देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर मंडळी गाडीमध्ये जसं आपण एंटर करतो तर एकदम प्रीमियम फील तुम्हाला येणार आहे. 43.3 इंचाची तुम्हाला इथं सिनेमास्कोप स्क्रीन भेटते, तुम्ही पाहू शकता मंडळी. म्हणजे काही दिवसांना तर मला तर वाटते म्हणजे पूर्ण हे अशा पूर्ण स्क्रीनच देऊन देतील. त्यानंतर AC vent झालं, इथं पण तुम्हाला सॉफ्ट टच देण्यात आलेलं आहे. आणि इथं जे आहे ना तुम्हाला जे आपलं ग्लव बॉक्स असते तो ऑफर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला लाईट पण मंडळी ऑफर करण्यात आलेला आहे. आणि तुम्हाला इथं तुम्ही पाहू शकता USB एचं ऑप्शन तुम्हाला मंडळी यामध्ये देण्यात आलेलं आहे. म्हणजे हे खूप चांगलं काम इथं महिंद्रानं केलेलं आहे, कारण आता प्रत्येकाजवळच सी टाईपचे मोबाईल नसतात, मग त्यांच्यासाठी ते एकदम मस्त आहे. त्यानंतर मंडळी तुम्ही इथं पाहू शकता इथं तुम्हाला, अरे बापरे, हे तर प्रीमियम वाटते एकदम. कसं आहे रे भाई, वा. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला इथं मंडळी ग्लास पण देण्यात आलेला आहे, म्हणजे चांगलीच तयार आहे की नाही. त्यानंतर इथं पण तुम्हाला स्पीकर देण्यात आलेला आहे, ज्यामुळे तुमचा जो एक्सपिरियन्स आहे तो खूप चांगला आहे मंडळी इथं नक्कीच होणार आहे. त्यानंतर ऑटोमॅटिक तुम्हाला जे इथं आयरन प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मंडळी तुम्हाला इथं पण कॅमेरा ऑफर करण्यात आलेला आहे, ज्यामुळे म्हणजे तुम्ही काय करून राहिले, तुमचं म्हणजे तुमचं सेल्फी कॅमेरा जो आहे ना तो पण तुम्ही इथून करू शकता. आता बा अशा प्रकारे तुम्हाला इथं चाबी भेटते, म्हणजे लॉक, अनलॉक, बूट रिलीज आणि म्हणजे अशा प्रकारे आहे, म्हणजे एकदम प्रीमियम चाबी आहे. त्यानंतर पहा पार्किंग, रिव्हर्स, न्यूट्रल, ड्राईव्हचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. त्यानंतर ऑटो होल्ड चाललं आणि अशा प्रकारे पूर्ण इथं तुम्हाला भेटून जाते. त्यानंतर इथं जे आहेत ना मग AC vent झालं, एकदम मस्त AC आहे. आता पहा तुम्हाला जर समजा इथं जे आहे म्हणजे तुमचं लहान मुलगा असेल तर तुम्ही इथून यूट्यूब वगैरे जे आहे ते मंडळी ऑन इथं करू शकता. तुम्हाला जे गाणे वाजवायचे, जे करायचं ते तुम्ही इथून मंडळी करू शकता. त्यानंतर अशा प्रकारे 1, 2, 3 अशा स्क्रीन इथं भेटून जातात, ज्यामध्ये मंडळी तुम्हाला पहा इथं पहा एव्हरीडेचं ऑप्शन यामध्ये देण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं तुम्हाला रेंज वगैरे दाखवते, स्पीड दाखवते. त्यानंतर इथं रेंजचं ऑप्शन आहे पहा, 285 किलोमीटरची रेंज तुम्हाला दिसते. त्यानंतर 5:31 झाला टाईम दिसते, टेम्परेचर दिसते आणि ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला इथं सगळं मंडळी दिसणार आहे. त्यासोबतच तुम्ही पाहू शकता मंडळी आता एनर्जी लास्ट चार्जिंग किती केली ते पण दिसून जाते. त्यासोबतच आता पहा ACचं टेम्परेचर दाखवते, ऑन आहे, म्हणजे 22वर सध्या चालू आहे. त्यानंतर पहा तुम्ही जर याच्यामध्ये आले, आता पहा ह्या गाडीमध्ये हे गाणं चालू आहे, ठीक आहे.
आवाज काऊन निघाला?
आता याचा आपला आवाज वाढवायचा आहे. हे पहा इकडे दाखव, इकडे अशा प्रकारे मंडळी आवाज आहे ते वाढणार आहे. तर मंडळी अशा प्रकारे इथं सॉन्ग पण जे आहे ते वाजू शकते. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मंडळी आता हे जे आहे ना, आता पहा इथं होममध्ये इथं पहा व्हेकल ॲपमध्ये आता सगळे ॲप जर पाहिले आपण तर 360 डिग्री कॅमेरा, म्हणजे आता याच्या आजूबाजूनं जेवढं पण एरिया आहे तो तुम्हाला दिसून जाते. फ्रंट व्ह्यू झालं, रिव्हर व्ह्यू झालं, कॉर्नर व्ह्यू झालं, 3D view झालं, ऑटो पार्क झालं, अशा प्रकारे तुम्हाला सगळं इथं मंडळी दिसणार आहे. तर मंडळी अशा प्रकारे आहे. त्यानंतर जर आता आपण आता पहा याच्यातनी काय काय माहिती आहे का आणखीन, आता पहा हे जे सगळे ॲप्स जर पाहिले का नाही आपण, आता पहा हे जे AC आहे ना, AC पण तुम्हाला इथं ऑटो भेटून जाते, ठीक आहे. तर अशा प्रकारे आहे पूर्ण. आता पहा हे जे ॲप्स आहेत ना, तर ऑल ॲप्सवर आपण क्लिक केलं तर पहा हे जे ॲम्बियंट लाईटिंग आहे का नाही मंडळी, हे ॲम्बियंट लाईटिंग अशा प्रकारे आहे. पाय कोणतं अँड्रॉइड ऑटो झालं, ॲप स्टोअर आहे, ॲपल कारप्ले आहे. त्यानंतर तुम्हाला ऑटो पार्कचं ऑप्शन भेटते, क्लायमेट झालं. त्यानंतर आता हे जे ग्रूमी आहे ना, तर आता तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल ज्यामध्ये काही लोक तुम्हाला जे आहेत ना म्हणजे गाणे वाजवून दाखवतात, त्या गाण्यावर मागचे लाईट्स लागतात, तर ते सगळे यामध्ये तुम्हाला मंडळी मिळणार आहे. मीडियाचं ऑप्शन झालं, त्यानंतर नेव्हिगेशन झालं, परफॉर्मन्स झालं, फोन करू शकता, 360 डिग्री व्ह्यू. आता बाय सेल्फी आहे का नाही, हे मस्त ऑप्शन आहे. आता हा जो कॅमेरा आहे का नाही, हा वर दाखवा तुम्ही कॅमेरामन, हा कॅमेरा आहे. आता बाय मी सेल्फी जसं दाबतो तर तुम्ही पाहू शकता मंडळी अशा प्रकारे आपण यामध्ये मंडळी दिसणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता वर कॅमेरा दाखवला तर दिसणार आहे. आता याच्यातनी आपण कॅमेरा पण म्हणजे व्हिडिओ पण काढू शकतो. त्यानंतर कॅमेराचं ऑप्शन पण आपल्याला इथं मंडळी देण्यात आलेलं आहे, ठीक आहे मंडळी. तर अशा प्रकारे आहे, ठीक आहे. कम्युनिकेशनमध्ये फोन म्हणजे अशा प्रकारे ओव्हरऑल तुम्हाला सगळं इथं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. म्हणजे हे 12.3 इंचाची स्क्रीन, हे 12.3 इंचाची आणि ही 12.3 इंचाची, अशा प्रकारे इथं मंडळी देण्यात आलेलं आहे.
12.3 36.
त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथून कॉल ओपन म्हणजे कॉल उचलू शकता. त्यानंतर अशा प्रकारे पूर्ण एकदम मस्त म्हणजे प्रीमियम फील मंडळी तुम्हाला यामध्ये येणार आहे. ठीक आहे, आता हे जे आहे ना, आता आपल्याला लाईटिंग वगैरे जर थोडं करायचं असलं तर तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, इकडे आता ॲम्बियंट लाईटिंग हे पाहिजे, ॲम्बियंट लाईटिंगचं ऑप्शन इथं देण्यात आलेलं आहे तुम्हाला. ठीक आहे, हे पाहिजे ॲम्बियंट लाईटिंग आहे, कुठे गेलं रे ॲम्बियंट लाईटिंग, कुठे आहे हे ॲम्बियंट लाईटिंग. तर ॲम्बियंट लाईटिंग आता जर आपण ड्राईव्ह मोड केलं समर, तर हे तुम्हाला इथं जे आहे ना पूर्ण असं अशा प्रकारे पूर्ण थीम इथं येऊन जाते. त्यासोबतच अशा प्रकारे तुम्हाला इथं AC vent provide करण्यात आलेलं आहे. त्यानंतर इंजिन स्टार्ट स्टॉप बटन झालं, त्यासोबतच इथं तुम्हाला स्पेस भेटून जाते. आणि हे पहा किती प्रीमियम आहे, म्हणजे जसं आपण हे पुश करतो ना तर अशा प्रकारे एकदम आरामात हे ओपन होते, म्हणजे एकदम मस्त वाटते. त्यानंतर इथं तुम्हाला हजार्डचं बटन जे आहे ते देण्यात आलेलं आहे मंडळी. त्यासोबतच इथं वायरलेस चार्जिंगचं ऑप्शन, 2 USB-C port यामध्ये ऑफर करण्यात आलेलं आहे. जे आहे आपल्या मीडियाचे कंट्रोल जे आहे ते करू शकता. त्यानंतर जे आहे मंडळी इथूनच तुम्ही AC पण कंट्रोल करू शकता, व्हॉल्यूम पण कंट्रोल करू शकता. आणि तुम्हाला या गाडीमध्ये 3 ऑप्शन्स भेटतात, म्हणजे रेंज झालं, एव्हरीडे झालं आणि रेस झालं. या 3 ऑप्शनमध्ये ही गाडी तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे ड्रायव्हिंगमध्ये ते ऑप्शन भेटतात. म्हणजे जर तुम्हाला एकदम चालवायची असेल जोरामध्ये तर रेसचं ऑप्शन, त्यानंतर नॉर्मल चालवायची असेल तर एव्हरीडेचं, आणि जर चांगली रेंज काढायची असेल तर तुम्हाला रेंजचं ऑप्शन या गाडीमध्ये मंडळी देण्यात आलेलं आहे. तर ही सीट्स जी आहे ना ऑटोमॅटिकली ऑन इथं म्हणजे ऑटोमॅटिकली मागे चालली जाते, म्हणजे मेमरी सीट्स इथं ऑप्शन देण्यात आलेलं आहे 1 2 3, म्हणजे तुम्ही त्या तिघं जण जर चालवणारे असतील तर 3 प्रकारे इथं ॲडजस्ट करू शकता. आणि म्हणजे 3 ऑप्शन आहेत इथं, तुम्हाला जसं पाहिजे जशी तुम्ही सेट केलेली आहे त्यानुसार सीट जी आहे ती इथं मंडळी सेट होऊन जाते. त्यानंतर इथे तुम्हाला चारही पॉवर विंडोज भेटून जातात आणि तुम्ही जे आहेत साईड ओव्हरन्स पण इथून कंट्रोल करू शकता मंडळी. त्यानंतर एकदम प्रीमियम फील येण्यासाठी तुम्हाला इथं क्रोममध्ये डोअर हँडल्स ऑफर करण्यात आलेला आहे. त्यानंतर ग्लॉसी ब्लॅक फिनिशिंगमध्ये तुम्हाला इथं डोअर हँडल्स भेटून जाते. आणि अशा प्रकारे तुम्ही जे आहे इथूनच सीट्स जे आहे ते मंडळी मागे पुढे इथं करू शकता. तुम्ही पाहू शकता जसं जे आपण करतो तर सीट्स ऑटोमॅटिकली समोर जाते, त्यानंतर मागे पण इथं चालली जाते. तर मंडळी अशा प्रकारे ओव्हरऑल तुम्हाला इथं स्पेस भेटणार आहे. त्यासोबतच तुम्हाला इथं बॉटल होल्डर झालं, स्पीकर झालं आणि हार्मन कार्डनचं इथं ट्विटर पण मंडळी भेटून जाते. चला तर मंडळी आता मी तुम्हाला बसून दाखवते कशा प्रकारे तुम्हाला इथं फील येते. ठीक आहे मंडळी, आता हे जे आहे ना हे टॉप मॉडेल आहे, त्यामुळे यामध्ये तुम्हाला जे आहेत ना लेदर अपहोल्स्ट्री मंडळी भेटून जाते. तर अशा प्रकारे पूर्ण स्टेअरिंग व्हील आहे. त्यासोबतच तुम्हाला इथं ट्रॅक्शन ऑन ऑफचं बटन, त्यानंतर इथूनच तुम्ही बूट रिलीज करू शकता, हिल डिसेंट कंट्रोल झालं, ऑटोमॅटिक पार्किंगचं ऑप्शन, त्यासोबतच चार्जिंगचं पण ऑप्शन इथं देण्यात आलेलं आहे. त्यांनी हेडलाईट लेवलरचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे, AC vent झालं आणि ओव्हरऑल अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला एकदम सुपर इंटेरियर भेटून जाते. त्यानंतर टेलिस्कोपिक, त्यासोबतच ॲडजस्टेबल जे आहे आपल्याला इथं स्टेअरिंग व्हील या गाडीमध्ये मंडळी ऑफर करण्यात आलेलं आहे. ॲडजस्टेबल तुम्हाला इथं आर्मरेस्ट पण प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला यामध्ये स्पेस जे आहे ते मंडळी भेटून जाते. तर मंडळी अशा प्रकारे आहे या गाडीचं इंटेरियर. चला तर या गाडीचे आता तुम्हाला फ्रंकबद्दल थोडं जाणतो. म्हणजे तुम्हाला जे बूट आहे ना तर त्यामध्ये पण थोडं जे आपलं बोनट असते ना त्यामध्ये पण थोडं स्पेस भेटते. आता तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, अशा प्रकारे तुम्ही या गाडीचं जे फ्रंक आहे ते ओपन करू शकता. म्हणजे समोरच्या साईडमध्ये पण तुम्हाला चांगलं स्पेस या गाडीमध्ये मंडळी नक्कीच मिळून जाते.
चला तर मंडळी, आपण या गाडीमधचं आता थोडं फ्रंकबद्दल थोडं जाणून घेऊया. अशा प्रकारे तुम्हाला इथं 150 लिटरचं जे फ्रंक आहे ते पाहायला मंडळी भेटून जाते. म्हणजे मस्त आहे यार. आणि आमचे भाऊ विचारून राहिले की या गाडीचं इंजिन कुठं आहे, तर मंडळी या गाडीमध्ये तुम्हाला इंजिन वगैरे भेटत नाही. आणि या गाडीमध्ये ज्या बॅटरी यूज केल्या आहेत ना, तर ते BYD नावाची कंपनी येते, त्यांच्या बॅटऱ्या ज्या आहेत ना एकदम चांगल्या राहतात आणि एकदम जे एन्व्हायरमेंटल कंडिशनमध्ये पण चांगल्या प्रकारे ते करू शकतो. त्यानंतर इथं लिहिलेलं आहे frunk maximum load capacity 60 kg, म्हणजे 60 किलोपर्यंत तुम्ही यामध्ये जे आहे ते तुमचं सामान वगैरे मंडळी ठेवू शकता. त्यानंतर पूर्ण अशी पॅकिंग वगैरे आहे आणि एकदम चांगली. त्यासोबतच मंडळी या गाडीच्या आता आपण मेन आहे बॅटरी, तर या गाडीमध्ये तुम्हाला 2 बॅटरी बॅकअप ऑप्शन प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, 59 किलोवॉट आणि त्यानंतर 79 किलोवॉट. 59 किलोवॉटमध्ये तुम्हाला 228 BHPची पॉवर, 380 NMचा टॉर्क आणि 542 किलोमीटरची रेंज या गाडीमध्ये मिळणार आहे. त्यानंतर जर तुम्ही 79 किलोवॉटची बॅटरी घेतली तर त्यामध्ये तुम्हाला 280 BHPची पॉवर, 380 NMचा टॉर्क आणि 656 किलोमीटरची रेंज जी आहे ती या गाडीमध्ये मंडळी नक्कीच मिळणार आहे. मंडळी आता राहिली गोष्ट चार्जिंगची. जर तुम्ही 7.2 किलोवॉटचं चार्जर घेतलं AC, तर त्यामध्ये तुम्हाला 8 तास लागणार आहेत. त्यानंतर तुम्ही 11.11 किलोवॉटचं चार्जर घेतलं AC, ज्यामध्ये तुम्हाला 6 तास लागणार आहेत आणि 175 वॅटचं तुम्ही चार्जर घेतलं DC, तर त्यामध्ये तुम्हाला 20 मिनिटात 60% गाडी ही चार्जिंग होणार आहे. तर मंडळी ही होती ओव्हरऑल गाडी. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्याला असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत ते फ्युचरमध्ये बनवत राहायचं आहे. तर मंडळी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Vande Mataram, Jai Maharashtra.